पर्यटनाच्या नकाशावर दांडेली म्हणून नावाजलेलं जोयडा तालुक्याचं जंगल म्हणजे पर्यावरण संवेदनशील क्षेत्र. गोव्याच्या सीमेवर पश्चिम घाटात वसलेलं हे क्षेत्र वाघ, हत्ती आणि हॉर्नबिल या पक्ष्याचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. काळे व्याघ्र संरक्षित जंगल, हॉर्नबिल संरक्षित आणि हत्तीसाठी राखीव असलेल्या या जंगलात तीनशेपेक्षा अधिक प्रजातीचे पक्षी आढळून येतात. विदेशातून स्थलांतर करणारे अनेक पक्षी या भागाला भेट देतात. त्यामुळे पक्षी निरीक्षणासाठी जोयड्याचं जंगल जगाला भुरळ घालताना दिसतंय. पक्षी निरीक्षणाचा छंद येथील स्थानिक युवकांमध्ये रुजवण्यासाठी गेल्या सात वर्षापासून येथील संजीवनी सेवा ट्रस्ट काम करताना दिसते. आजच त्यांचं पक्षी निरीक्षण अभियान संपन्न झालं. या अभियानात पुणे येथील पर्यावरण अभ्यासकही सहभागी झाले होते. कद्राच्या पक्षी निरीक्षकांनी या अभियानात सहभागी झालेल्या सत्तरपेक्षा अधिक जणांना मार्गदर्शन केलंय. आज सकाळी दोन तास चाललेल्या या पक्षी निरीक्षणात एकूण त्रेसष्ट पक्ष्यांची नोंद झाली आहे.
People of Joida, हम लोगों की रिस्पॉन्सिबिलिटी है कि हम लोगों को अपना गांव जान लेना चाहिए. और हम लोगों का एक सपना है कि जैसे हम लोग कैगा बर्डर्स को रिसोर्स पर्सन बोल के बुलाते हैं, इन फ्यूचर कैगा बर्डर्स ने हम लोगों को कहीं तो बुलाना चाहिए एज अ रिसोर्स पर्सन हमारे खेत को. होपफुली वो दिन भी आ जाएगा एक टाइम में. तो ये आज के इस प्रोग्राम को हम रैप अप करते हैं. So first I would like to thank all the okay एक बताना कि ये.
लीजरली एकदम अच्छे से बर्ड वॉचिंग हुई थी. And I would appreciate the efforts that you all are taking, because uh, if you see the age difference also, which can be seen, very experienced people from various backgrounds and very young minds are there. And for you, uh, for them also, you will be a very good example and creating enthusiasm uh, और बच्चों में क्यूरियोसिटी डेवलप करना, which I could see in uh, many small children uh, in a group. जो सब गर्ल्स थे, सब they were very hyper excited to look at the birds also through binocular. So that is uh, an uh, step. हम लोग बहुत बार सोचते हैं कि we should be doing many things for the environment और कंजर्वेशन के लिए. So this is a very good step that you all are taking. And special thanks to him for all the photos.
COP twenty सिक्सला, आता twenty eight twenty nine, COP twenty सिक्समध्ये आम्हाला भाग घ्यायची होती पॅरिसमध्ये. संजीवनी ट्रस्टला संधी जवळजवळ पोचलो होतं, त्यावेळेला कोविडमुळे हुकली गेली. तर अशी.